ही समुद्राची लाट देवा, पाहते तुमची वाट. लालबागचा राजा तराफ्यावरुन समुद्रात उतरला, विसर्जन संपन्न. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. लालबागच्या राजाचा विजय असो, अशा जयघोषात अतिशय भावपूर्ण वातावरणात लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलंय. मुंबईची शान असलेला लालबागच्या राजाची मिरवणूक मोठ्या दिमाखात बुधवारी सकाळी 10:30 सुमारास लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलं आणि यावेळी लाडक्या राजाला निरोप देण्यासाठी अलोट गर्दी चौपाटीवर लोटली होती. आणि यानंतर समुद्रात लालबागच्या राजाचं शाही विसर्जन करण्यात आलेलं असून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात लालबागच्या राजाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. लालबागचा राजा सकाळी 6च्या सुमारास गिरगावच्या चौपाटीवर दाखल झाला. गिरगाव चौपाटी परिसरात पहाटे 5च्या सुमारास मुसळधार पाऊस झाला आणि भर पावसात विसर्जन सुरू होतं. गिरगाव चौपाटी परिसरात चिंचपोकळीचा चिंतामणी आणि माझगावचा राजासोबत लालबागच्या राजाची मिरवणूक भर पावसात सुरू होती. लालबागच्या राजाच्या दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची रात्रीपासून गिरगाव चौपाटीवर मोठी गर्दी पाहायला मिळाली. मुंबईतील लालबागमध्ये काल मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास लालबागच्या राजाची आरती घेऊन मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक वेशातच भाविकांनी या मिरवणुकीत भाग घेतला आणि यावेळी ढोल ताशांच्या दणदणाटात, फटाक्यांच्या आतिषबाजी, गुलालाच्या उधळणीत आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात भारावलेल्या वातावरणात बाप्पाची मिरवणूक तब्बल 23 तास सुरू होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.